नमस्कार, मी अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. सन 2025 मधील हवामान अंदाज देत आहे. सदर अंदाज पुढीलप्रमाणे. मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून राज्यातील तापमानात वाढ होणार असून राज्याच्या काही भागात 44 अंश ते 46 अंश सेल्सिअस तापमान जाण्याची शक्यता आहे. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मान्सूनपूर्व वादळी पाऊस पडेल. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात एक डिप्रेशन बनण्याची शक्यता असून त्याचे झाले तर थोडा वेळ चक्रीवादळात रूपांतर होईल, नाहीतर ते डिप्रेशन बनून पश्चिम बंगाल किंवा बांगलादेशकडे जाण्याची शक्यता राहील. मान्सून येण्यास, केरळला येण्यास थोडा विलंब होणार असून दिनांक 2 जून ते 6 जून दरम्यान दाखल होण्याची शक्यता आहे. तो दिनांक 7 जून ते 11 जून दरम्यान तो तळ कोकणात दाखल होण्याची शक्यता आहे. तसेच 15 जून ते 20 जून दरम्यान राज्यात विस्कळीत स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यात कोकण तसेच घाटमाथा, मुंबई उपनगर सोडून जून जुलैमध्ये विस्कळीत स्वरूपात पाऊस पडेल. जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात राज्यात बऱ्याच भागात पावसाचा खंड राहण्याची शक्यता आहे. जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून पाऊस जोर धरू लागेल. ऑगस्टमध्ये मुसळधार पाऊस पडेल. सप्टेंबर व ऑक्टोबरमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यावर्षी दिवाळीमध्ये किंवा नंतर राज्याच्या काही जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. यावर्षी राज्यातील 50% धरणे 100% क्षमतेने भरतील. 25% धरणे 50 ते 90% क्षमतेने भरतील. 25% धरणे हे 50 टक्क्याच्या आत भरतील. वरील स्थिती पाहता राज्यातील धरण क्षेत्रातील पाण्याचे जुलै महिन्याच्या 20 तारखेपर्यंत नियोजन करणे आवश्यक असेल. वरील एकंदर सर्व परिस्थिती पाहता माझ्या अंदाजानुसार राज्यात 97% पाऊसमान राहील. त्यामध्ये 3% वाढ किंवा 3% कमी प्रमाण होऊ शकते, असा एकंदरीत सन 2025चा पावसाचा अंदाज आहे. तरी माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करा. नमस्कार.